गोडा रवी पाटील अपक्ष उमेदवार या ठिकाणी मी जतचे माईबाप जनतेला मला विनंती करायचं आहे आज या ठिकाणी जत मध्ये गोपीचंद पडळकरनी शेवटच्या सभेत एक वक्तव्य केलेलं आहे त्यांचे वक्तव्य म्हणजे आज माझ्या अपक्ष उमेदवारीला माझ्या गाडीला डिझेल शरद पवार साहेब घालतात असं त्यांनी गोपीचंद पडळकरनी आज वक्तव्य केलेलं आहे प्रथम मी या गोष्टीला निषेध करतो कारण जत तालुक्यातील तमाम जनतेला माहिती आहे रवी पाटील कुटुंब रवी पाटील घराणा या ठिकाणी कैलासवाशी शिंद्रामप्पा रवी पाटील माझे आजोबा एकोणीसशे त्र्याहत्तरला जिल्हा परिषद मध्ये सदस्य म्हणून काम केलेले आहे त्यावेळी तालुक्यासाठी काम केलेले त्यांनी त्यावेळी तालुका दुष्काळमध्ये असताना पूर्ण तालुक्याचे अल्पवचत भरले होते शेतसारात अशा पार्श्वभूमी काय गोपीचंदला नाही आहे गोपीचंदची पार्श्वभूमी काय मंगळसूत्र चोरी नागजपाट्यावर दारू विकणे मिरजेत लँड माफिया जमीन हडपणे या ठिकाणी पत्रकारांना शिव्या देणे आणि इथं जतमध्ये इलेक्शनमध्ये जत साधू संतांची भूमी आहे देवी देवतांची भूमी आहे त्यामध्ये साधूंवर हल्ला करायला लावणे जातीवाद पेरणे आणि खोटं बोलणे खोटं म्हणजे एम आय डी सी दोन हजार कोटीचं दोन हजार एकर मध्ये एमआयडीसी सी पन्नास हजार लोकांना रोजगार असलं काही विजन नाही आहे आणि जत मध्ये आज या ठिकाणी ऑफिस फक्त गोपीचंदला मला विचारायचं जत मध्ये विमानतळाचं तुम्ही एक आश्वासन दिलं असलं तर विमानतळ सुद्धा झालं असतं आश्वासनमध्ये किती खोटं बोलणे एकतरी मला आज भाषणामध्ये त्यांच्या असं सांगण्यात आलं की माझा विधान परिषद दिला असता तुमच्यासारखा लाचार नाही गोपीचंद मी या भूमीमध्ये या भूमीत जन्म झालेला आहे या भूमीची जन जनता माझे ध्येय आहे माझे कुटुंब जिल्हा परिषदेमध्ये चार चार पाच पाच वेळी मग माझ्या कुटुंबाला या ठिकाणी जतचे जनतेने प्रतिनिधित्व दिलेलं आहे स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी मी या ठिकाणी उभा राहिलो आहे तुमचं मतदार यादीत नाव नाही आहे भारतीय जनता पक्ष या ठिकाणी तत्त्व सोडलेले आहे उमेदवारी देताना या ठिकाणी बूथवर काम केलं पाहिजे नाही सर्वेमध्ये नाव नाही राष्ट्रीय स्वयंसेवकसेवकाने आर एस एसनी शिफारस केले नाही एक या कुठलाही गोष्ट नसताना देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी गोपीचंद आवडला त्यांना आवडतं तर जगची जनता गुलाम होऊन मतदान करायचं आहे का या लोकशाहीमध्ये या ठिकाणी भूमिपुत्र म्हणून या ठिकाणी मला माझ्या जनतेची सेवा करायची आहे का नाही मी जिल्हा परिषद सभापती म्हणून अत्यंत अत्यंत यशस्वी या ठिकाणी कार्यकिर्द केलेले गोपीचंद सारख्या लोकांना मला जगच्या जनतेला मायबाप जनतेला हात जोडून विनंती आहे असले गुंड प्रवृत्तीचे विजन नसलेले अत्यंत खोटं आणि बोगस उमेदवाराला आज आपण मतदान द्या देऊ नका स्वाभिमान जीवन ठेवण्यासाठी माय सरकार तुमच्या मुलगा तुमच्या आज भूमीतल्या इथलं मला आज ताकद द्या आशीर्वाद द्या आणि आमदार म्हणून संधी द्या आणि दुसऱ्या बाजूनं विक्रम सावंत पाच वर्षामध्ये अत्यंत अत्यंत निष्क्रिय कारकीर्द गेलेले विक्रम सावंत त्यांनी ना रोजगार वाढवले या ठिकाणी ना हॉस्पिटल शैक्षणिक संकुल महिला बचत गटावर काम केले असं कुठलाही एक एक मुद्दा नाही बा लवंगीला लवंगा म्हणून गाव आहे त्या ठिकाणी दोनशे एकर जमीन घेतले शेतकऱ्यांचं कवडी मौजनामध्ये त्या ठिकाणी कारखाना काढतो म्हणून पाच वर्षात कारखाना सोडून एक पिठाची चक्की देखील त्यांनी स्वतः काढलेलं नाही आणि या ठिकाणी विक्रम सावंतचं तीन वर्षामध्ये जत प्रत्येक गावांमध्ये मी पाणी आणतो म्हणून त्यांचं दोन हजार एकोणीसला या ठिकाणी आश्वासन होतो पाच वर्ष पूर्ण झाला तरी सुद्धा पूर्ण तालुक्याला त्यांनी पाणी देऊ शकलेलं नाही दोन खोटे शपथ घेणारे आमदार माझ्या विरोधात लढते एक विरोधाची शपथ घेतोय भाजपला मतदान करा म्हणून शपथ घेऊन त्याच पक्षातून तिकीट आणून लोकांना मदत मतदान मागतोय दुसरं तीन वर्षात काम नाही केलो तर मी राजीनामा देतो राजीनामा न देता पाच वर्ष पूर्ण घालवलं परत आमदारकी मागतोय असा अत्यंत जत तालुक्याची आज ने, नेतृत्व अत्यंत धोक्यात आहे या ठिकाणी जत जतच्या जनतेला माझं विनम्र आव्हान आहे विनंती आहे माईबाप जनतेला या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून एक वेळा एक वेळा मला जतची ज जनतेने संधी द्यावं या ठिकाणी जतमधलं बेरोजगारी महिलांचे प्रश्न युवकांचे शिक्षकांचे पालकांचे या ठिकाणी प्रत्येक प्रश्नावर मी काम करणार आहे मला माईबाप जनतेने या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून जतचे स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी आणि जत तालुक्यातील जनता पूर्ण स्वाभिमानी आहे हे दाखवण्यासाठी महाराष्ट्राला देशाला दाखवण्यासाठी जनतेला मी अपील करतो की मला एक वेळा या ठिकाणी सर्व समावेशक प्रत्येक सर्व समाजाचं मी आहे मी या भूमीतल्या या या तुमचं भूमिपुत्र म्हणून मला या ठिकाणी संधी द्यावा असं विनंती आणि माझं चिन्ह टेबल आहे टेबलला आपण सर्वांनी मोठं मताधिक्य मताचं रूपे आशीर्वाद करून मला निवडून द्यावी असं विनंती आहे